नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सध्या महाराष्ट्र सरकारने जुनी पेन्शन योजना लागल्या प्रकारे भाष्य करीत आहे आणि एन पी एसमध्येच काही बदल करून जुन्या पेन्शनचे लाभ देण्यासाठी जो शासन निर्णय आणलेला आहे आणि बरेचसे कर्मचारी कन्फ्यूज आहेत की जुनी पेन्शन योजना चांगली की एन पी एस चांगली आहे. परंतु मित्र हो, ओ पी एस आणि एन पी एसमध्ये जर आपण तुलना केली तर बराचसे साम्य आपल्याला त्यामध्ये दिसेल. ओ पी एसमध्ये असलेली सुरक्षा एन पी एसमध्ये आपल्याला दिसणार नाही आहे. तर काय आहे यामधील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामधील लाभांचा तुलनात्मक तक्ता मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि जुन्या पेन्शनच्या लढ्याला समृद्ध करण्याकरिता आपला लढा मात्र सुरू ठेवायला हा व्हिडिओ नक्की मदत करेल. तर जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. विनंती आहे, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना व राष्ट्रीय पेन्शन योजना यामधील लाभांचा तुलनात्मक तक्ता विषयक संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. निवृत्ती वेतन म्हणजे काय, तर पेन्शन योजनामध्ये शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाते. तर राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये गुंतवणुकीवर मिळणाऱ्या परताव्यानुसार पेन्शन दिली जाते. तर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनानुसार शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून मिळणार आहे, परंतु यामध्ये कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान पूर्वीप्रमाणेच सुरू असणार आहे. महागाई भत्ता, जुनी पेन्शन योजना व राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजनामध्ये वेळोवेळी वाढणारा महागाई भत्तानुसार डी ए अदा करण्यात येते. तर राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कोणत्याही प्रकारचे डी ए लाभ मिळणार नाहीत. नंबर तीन, निवृत्ती वेतनाचे पेन्शन नियत वयोमान व सेवा प्रमाणात मिळणारे प्रमाण. जुनी पेन्शन योजना व सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना ही महाराष्ट्र नागरी सेवा सेवानिवृत्ती नियम ब्याऐंशी मधील तरतुदीनुसार निश्चित करण्यात येते. तर राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये पेन्शन ही बाजार मूल्यावर आधारित असल्याने यामध्ये पेन्शनची अनिश्चितता आहे. चार, वेतन आयोगानुसार पेन्शन निश्चिती. वेतन आयोगानुसार जुन्या पेन्शन योजना व सुधारित पेन्शन योजनामध्ये सुधारणा निश्चित आहे. तर राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये वेतन आयोगानुसार पेन्शन निश्चिती लागू नाही. नंबर पाच, कुटुंब निवृत्ती वेतन, रुग्णता निवृत्ती वेतन. जुन्या पेन्शन योजना व सुधारित पेन्शन योजनामध्ये सदर प्रकरणी निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के रक्कम पेन्शन म्हणून अदा करण्यात येईल. तर नवीन पेन्शन योजनामध्ये गुंतवणुकीवरील परताव्यानुसार पेन्शन मिळेल, यामध्ये श-, शून्य टक्के हमी असेल. सहा, सेवा मृत्यू व रुग्णता उपदान. जुनी पेन्शन योजना व सुधारित पेन्शन योजनामध्ये सदरचे लाभ महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील तरतुदीनुसार लाभ लागू होतात, परंतु राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कोणतेही लाभ लागू होत नाही. सात, रजा रोखीकरण. जुनी पेन्शन योजना व सुधारित पेन्शन योजनामध्ये तीस तीनशे दिवसाच्या रजा रोखीकरणाकरिता बेसिक प्लस डी ए लाभ अनुज्ञेय होईल. तर राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील तीनशे दिवसाकरिता रजा रोखीकरण व मूळ वेतन डी ए लाभ अनुज्ञेय आहे, म्हणजे हा नियम सारखा आहे. जी I S विमा. जुनी पेन्शन व राष्ट्रीय पेन्शन योजना व सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांचा अपघात झाला तीन लक्ष साठ हजार रुपये, तर विना अपघात प्रकरणी जमा हप्ता रक्कम प्लस व्याजाची रक्कम मिळेल.
जुन्या पेन्शनप्रमाणे अद्याप सुधारित पेन्शन योजनामध्ये न मिळालेले लाभ. भविष्य निर्वाह निधी. जुन्या पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांचा जमा रक्कम व त्यावर आठ टक्के व्याज तसेच गरजेनुसार परतावा विना परताव्याच्या अटीवर सेवा कालावधीमध्ये प विना परताव्याच्या अटीवर कालावधीमध्ये रक्कम वापरण्यास मुभा आहे. परंतु राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील ही सुविधा नाही. परंतु कर्मचारी अंशदान प्लस त्यावरील व्याज अशी एकत्रित रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याला परत द्यावी अशी मागणी केली जात आहे. सेवानिवृत्तीचे अंशराशीकरण. जुन्या पेन्शन योजनामध्ये चाळीस टक्के रक्कम पेन्शन रकमेचे नोकरीतील एकूण मरी महिन्याच्या कमाल सहासष्ट महिन्याच्या दोनपट अंशराशीकरण अनुज्ञेय आहे. तर राष्ट्रीय पेन्शन योजना, सुधारित पेन्शन योजनामध्ये हे लाभ लागू नाही. मित्र, अशा प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे जुन्या आणि नव्या अशा सर्व बातम्या तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील. तर मित्र हो, माहिती आवडलीच असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.